आज आपण गणेश मदने राहणार मळद या शेतकऱ्यांच्याकडे आलेलो आहे. तर त्यांनी नीम जीवामृत प्रिमिक्स या प्रिमिक्सचा वापर गहू या पिकासाठी केलेला आहे. तर त्यांच्याकडून त्यांना जे आलेले अनुभव आहेत ते विचारण्यासाठी आपण त्यांच्याकडे आलेलो आहेत. तर त्यांनाच आपण नीम जीवामृत वापरल्यापासून त्यांना काय फायदा मिळाला ते विचारूया. तर तुम्ही हे जे नीम जीवामृत प्रिमिक्सचा वापर केला, हा वापर केल्यानंतर तुम्हाला गव्हामध्ये काय काय बदल दिसून आले ती माहिती तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
गव्हाच्या पानांची रुंदी चांगली इतर गव्हांपेक्षा लांबलचक निघाले, रुंद झाले. आपण ह्याच्यात फवारणी केली आणि त्याच्यात मी सोडलेले आणि त्याच्यात आपण एकच हे केले तर आताचे रिझल्ट दाखवायला लागले, तर ह्याच्यात जास्त रिझल्ट आपल्याला आहे.
गोंबीमध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो का?
लोंबी मोठी निघाली इतर ह्याच्यापेक्षा, इथं लोंबीचं साईजला आणि मोठी निघालेली आहे.
फुटवा कसा निघालेला गावात?
फुटवा एकसारखा झालेला आहे.
तर दरवर्षी गहू करता आणि ह्या वर्षी नीम जीवामृत प्रिमिक्सचा वापर केल्यानंतर तुमचा गेल्या वर्षीचा अनुभव आणि म्हणजे इतर दरवर्षी करण्याचा अनुभव आणि या वर्षीचा अनुभव याच्यात काय फरक वाटतो नेहमीच्या गावामध्ये आणि ह्या गावामध्ये?
सरासरी माझ्या अंदाजाने 3 ते 4 क्विंटल गहू ह्या वर्षी वाढून मिळायला पाहिजे गेल्या वर्षीपेक्षा.
आता तुम्ही हे जे वापर करता ह्याच्यानंतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
ही हा प्रॉडक्ट एक नंबर चांगलेला आहे आणि आपलं तुम्ही सर्वांनी तो वापर करावा हे मी तुम्हाला सांगेन.
आता हे शेतकरी मळद तालुका बारामती येथील जरी असले तरी त्यांनी हे जीवामृत प्रिमिक्स मलठण येथील बचत गट मल्लिकार्जुन जीवामृत केंद्र यांच्याकडून मागवून घेऊन शेतीसाठी वापर केलेला आहे. तर हे नीम जीवामृत प्रिमिक्स प्रत्येक तालुक्यामध्ये उमेदच्या बचत गटामार्फत उपलब्ध करून दिलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना हे मटेरियल पाहिजे त्यांनी आपले बचत गट असतील किंवा उमेदच्या CRP असतील किंवा कृषी विभाग असतील त्यांच्याशी संपर्क करावा किंवा आमच्याशी संपर्क केला तरी ज्या ठिकाणी उपलब्ध होईल त्याचा संपर्क आपल्यास करून दिला जाईल. तर सर्वांनी नीम जीवामृत प्रिमिक्सचा वापर करून नैसर्गिक शेती करण्याचा प्रयत्न करावा, ही काळाची गरज आहे. धन्यवाद.